हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी ह्या शेवया घेतलेल्या आहेत, अगदी थोड्या घेतल्यात. ह्या रव्याच्या शेवया आहेत, एकदम पातळ. खूप मस्त टेस्टी रेसिपी आपण बनवणार आहे, गोडाचा पदार्थ बनवणार आहे. तर इथे मी काजू घेतलेत, थोडे बदाम घेतलेत आणि मनुके घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि गॅसवर इथे मी पातेलं ठेवलेले आहे गरम व्हायला. त्या पातेल्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा गावरान तूप टाकून घ्यायचं आहे बघा. त्यानंतर हे ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकून द्यायचे, थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे हे. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ते आता हे ड्रायफ्रूट आपले छान मस्त परतलेत, तर ते काढून घ्यायचेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला इथे शेवया टाकून घ्यायच्यात आणि शेवया पण आपल्याला छान तुपामध्ये भाजून घ्यायच्यात बघा. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा, ही रेसिपी खूप छान होती. तर छान ह्या तुपावर भाजून घ्यायच्यात बघा. तर शेवया आपल्या छान बघा भाजल्यात. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचे आता, दूध टाकून घ्यायचे बघा. हे दूध मी आधा अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, ते सर्व आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचे. छान अशी गोडाची आपल्याला खीर बनवून घ्यायची बघा. ही रव्याच्या शेवयांपासून खूप छान होती ही खीर. त्यानंतर बघा इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कोणाला कमी जास्त लागतं ते करू शकता, साखर कमी जास्त. ती टाकून दिली आणि छान एकदा आपल्याला चमच्याने सर्व हे हलवून घ्यायचे. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट मी टाकून घेते. अगदी झटपट होती ही, टाईम बिलकुल पण लागत नाही ह्या रेसिपीला मैत्रिणींनो, नक्कीच ट्राय करा. तर छान अशी उकळी आलेली आहे बघा आपल्या खिरीला. आणि शेवया शिजायला पण टाईम लागत नाही, पातळ शेवया एका एका दोन उकळीमध्येच हे शेवया शिजल्या जातात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. कोणाला कोणाला ही खिरीची रेसिपी आवडली ते छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. तर छान आपली ही खीर झालेली आहे बघा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.